G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यात पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाखांचं अनुदान जमा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन वितरण. राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यात देशी गोवंश परिपोषण योजनेचे पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचं अनुदान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं जमा करण्यात आलं आहे. जानेवारी, फेब्रुवारी व मार्च असं तीन महिन्याचं अनुदान आहे. गोशाळांमध्ये ठेवण्यात येणाऱ्या देशी गायींच्या पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय रुपये पन्नास अनुदान योजनेअंतर्गत राज्यातील पाचशे साठ गोशाळांमधील छप्पन्न हजार पाचशे एकोणसत्तर गायींसाठी पहिल्या टप्प्यात पंचवीस कोटी पंचेचाळीस लाख साठ हजार पाचशे रुपये इतकं अनुदान महाराष्ट्र गोसेवा आयोगामार्फत लाभार्थी गोशाळांना वितरित करण्यात आलेलं आहे. तसेच महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या कार्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्य गोसेवा आयोगाचे अभिनंदन केलंय. देशी गोवंश संवर्धन ही काळाची गरज असून देशी गोवंशाच्या संवर्धनामुळे ग्रामीण विकासाचं गतिमान होण्यास मदत होणार आहे. राज्यातील अधिकाधिक गोशाळांना या योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे सदस्य, अधिकारी व कर्मचारी प्रयत्नशील असल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आयोगाच्या या कार्याला शुभेच्छा दिल्या असून देशी गोसंवर्धनाला चालना देण्यासाठी गोसेवा आयोगाच्या माध्यमातून देशी गोवंश संवर्धनाचं सुरू असलेलं काम प्रशंसनीय आहे. त्यामुळे देशी गोवंश संरक्षण व संवर्धन होणार असल्याचं म्हटलंय. ऑनलाईन अनुदान वितरणाप्रसंगी आयोगाचे अध्यक्ष श्री मुंदडा, राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक, आयोगाचे सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.